नमस्कार मित्रांनो, आज आपण तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि ही एक महत्त्वाची बातमी असणार आहे. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, एकनाथ शिंदेंनी दिला मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा. आता एकनाथ शिंदे काळजी वाहून मुख्यमंत्री राहणार आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आहे. महायुतीला 239 जागा मिळाल्या आहेत. त्यासोबतच अत्यंत प्रचंड आणि घवघवीत यश महायुतीला मिळालं आहे. मागच्या 3 दशकात एकाही युती किंवा आघाडीला असं यश मिळायला आलं नव्हतं. 23 नोव्हेंबरच्या या निकालावर विरोधकांनी काही प्रमाणात संशय व्यक्त केला आहे व मात्र आता महायुतीसमोरचा पुढचा पेच आहे मुख्यमंत्री कोण असणार. दरम्यान आज एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आहे. त्यानंतर मंत्रिमंडळ विसर्जित झालं आहे. राजभवनावरती पोहोचत एकनाथ शिंदे यांनी राज्यपालांकडे राजीनामा दिला आहे व त्यामुळे 14वी विधानसभा विसर्जित झाली आहे. आता आपण जाणून घेऊया मुख्यमंत्री कोण होणार यावरून भाजपा आणि शिंदेच्या शिवसेनेत पेच. महायुतीला भाजपाला सर्वाधिक 132 जागा मिळाल्या आहेत. devendra fadnavis यांच्या नेतृत्वात भाजपाला सलग तिसऱ्यांदा 100 पार जागात यश मिळालं आहे. त्यांच्या नावे हा रेकॉर्ड तयार झाला आहे. तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला 57 आणि शिवसेना पुरस्कृत उमेदवारांच्या 4 अशा 61 जागा मिळाल्या आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 41 जागा मिळालेल्या आहेत व राष्ट्रवादी काँग्रेसने मुख्यमंत्री या पदावरती दावा सांगितलेला नाही. devendra fadnavis मुख्यमंत्री झाले तर आमची काही हरकत नाही असं अजित पवारांच्या राष्ट्रवादीने म्हटलं आहे. तर संघानेही devendra fadnavis यांच्या नावालाच अनुमोदन दर्शवलं आहे. दुसरीकडे शिवसेनेची मागणी वेगळी आहे. आता आपण जाणून घेऊया एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची मागणी काय आहे. महाराष्ट्रात महायुतीला जे यश मिळालं ती विधानसभा निवडणूक एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात लढवण्यात आली होती. त्यामुळे महायुतीने आता एकनाथ शिंदेंचे मुख्यमंत्री करावं अशी मागणी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत होत आहे. महाराष्ट्रात बिहार पॅटर्न राबवला जावा अशी मागणी शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी केलेली आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रात मुख्यमंत्रीपदाचं काय होणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. आता आपण जाणून घेऊया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राजीनामा देऊन मोठा निर्णय घेणार याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा आज एकनाथ शिंदे राज्यपालांकडे सुपूर्द केला आहे. कारण आज महाराष्ट्राच्या विधानसभेची मुदत संपते आहे. राजीनामा दिल्यानंतर ते त्यांची मागणी काय आहे हे सांगू शकतात किंवा devendra fadnavis आंच्या नावाला पाठिंबा जाहीर करण्याचा मोठा निर्णयही घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज महाराष्ट्रात नेमका काय घडामोडी घडणार आहेत याकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलं आहे. दिल्लीतील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपने devendra fadnavis यांना मुख्यमंत्री करण्याचे संकेत दिले आहेत. तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपद असेल असंही कळत आहे. नेमकं काय होणार हे अद्याप समजू शकलेलं नाही. आता आपण जाणून घेऊया एकनाथ शिंदे यांनी राजीनामा दिल्यावर काय होईल. एकनाथ शिंदे यांनी राजीनामा दिल्यानंतर 14वी विधानसभा विसर्जित झाली आहे. 15वी विधानसभा स्थापन होईल आणि राज्यपाल महायुतीला नेता निवडण्याबाबत सूचना देतील, तसंच सरकार स्थापनेसाठी आमंत्रित देतील. या सगळ्या घडामोडी घडेपर्यंत जो कालावधी जाईल त्या कालावधीत एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री असतील. आता आपण जाणून घेऊया एकनाथ शिंदे यांची पोस्ट काय आहे. महायुतीच्या प्रचंड विजयानंतर राज्यात पुन्हा एकदा आपलं सरकार स्थापन होणार आहे. महायुती म्हणून आपण एकत्रित निवडणूक लढवली आणि आजही एकत्रच आहोत. माझ्यावरील प्रेमापोटी काही मंडळींनी सर्वांना एकत्र जमण्याचे, मुंबईत येण्याचे आवाहन केले. तुमच्या या प्रेमासाठी मी अत्यंत मनापासून ऋणी आहे. मात्र अशा पद्धतीने माझ्या समर्थनार्थ कुणीही एकत्र येऊ नये असे आवाहन मी करतो. पुन्हा एकदा माझी नम्र विनंती की शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी वर्षा निवासस्थान किंवा अन्य कुठेही एकत्र जमू नये. समर्थ आणि समृद्ध महाराष्ट्रासाठी महायुती भक्कम होती, आहे आणि यापुढे भक्कमच राहील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं एकनाथ शिंदेंनी का दिला मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.